पिकाच्या परिपूर्ण वाढीसाठी वापरा पुमा क्रॉप केअरचे नाविन्यपूर्ण उत्पादन LINTAS. लिंटासचा पहिलाच वार करी परागीकरणाची भरमार. लिंटासचा दुसरा वार करी एकसमान भरघोस वाढ. LINTAS हे फुलगळ थांबवून फुलांचे रूपांतर जलदगतीने फळांमध्ये करण्यास मदत करते. तसेच एकसमान फुलधारणा, एकसमान वाढ व एकसमान परिपक्वता करण्यास उपयुक्त. LINTAS वापरल्याने फुलांमध्ये परागीकरण नलिकेची निरोगी, सशक्त व सुदृढ वाढ होण्यास मदत होते. फळांचा आकार व वजन वाढवण्यास मदत करते. रोग, दुष्काळ, अति थंडी यासारख्या तणावाच्या परिस्थितीत पिकांची प्रतिकार क्षमता वाढवते. LINTAS वापरण्याची पद्धत शंभर मिली ते एकशे पन्नास मिली प्रति एकर. तर आजच घेऊन या LINTAS. फळांच्या वजनात वाढ म्हणजेच उत्पादनात मिळेल भरघोस वाढ. अधिक माहितीसाठी संपर्क साधा.